Hi आजोबा, good morning.
Hi Abba, good morning.
<laughs> अरे गुड मॉर्निंग तुमच्याकडे, आमची गुड इव्हिनिंग. <laughs>
आजोबा, तू आज पोएम शिकवणार होता ना?
हो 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 I remember. टपटप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले.
What is Prajakta?
वाटलंच, आलोच. हा हे बघ, दिस is Prajakt. प्राजक्ताची फुलं म्हणजे इंग्लिशमध्ये त्याला कॉरल ऑफ जॅस्मिन म्हणतात किंवा ट्री ऑफ सॉरो. हां, ही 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 प्राजक्त. हे बघ.
मग ती कोण अंगावर टाकतं?
अरे हे ट्री ऑफ प्राजक्त म्हणजे व व प्राजक्ताचं झाड. मुलं त्याच्या खाली खेळतात, मग वारा येतो, वाऱ्यांनी फुलं खाली पडतात अंगावर. आमच्या अंगणात सडा पडायचा प्राजक्ताचा, तसं.
What is अंगण?
हं?
Why are the children playing under the trees?
अरे नाही नाही, गंमत आहे गंमत. त्याची गंमत वेगळीच असते बरं का. <laughs>
Tell us that gammat, Azoba.
अरे आजी ती टेलणार कशी, ती ती अनुभवायची असते, अनुभवायची असते.
शी आजोबा, पोएट्री राहिली.
बा, पोएट्री राहिली.
हां हां. अरे टपटप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले. म्हणा म्हणा म्हणा.
टप टप पडती अंगावरती
हं, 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 हं.
ही काय पोएट्री चालली आहे तुमची?
प्राजक्ताची.
बाबा, ती तुम्ही मला आंबेदाची रेसिपी सांगणार होते, काय झालं त्याचं? मला संडेला बनवायची आहे.
अगं अशी कशी सांगता येईल? तू जेव्हा करायला घेशील ना तेव्हा मला सांग, मी तुला सांगेन. तू असं कर, तुझा तो कॅमेरा किचनमध्ये घेऊन जा. तुझ्याकडे काय काय वस्तू आहेत ते मला सांग, मग मी तुला सांगेन आंबेडाळ कशी बनवायची ते.
ते कबड्डी दाखवणार होता ना आजोबा?
Yes yes, kabaddi.
Yes yes, kabaddi. हां,
अरे तिकडे खूप रात्र झाली आहे, त्यांना झोपायचं आहे आता.
नाही नाही अगं,
गुड नाईट सांगा आणि तुम्हाला पण स्विम क्लासला जायचं की नाही? चला good night सांगा.
Good night.
बाय बाबा.
हा काय बाबा?
अरे बिझी आहेस का?
बाबा ऑब्व्हियसली मी ऑफिसमध्ये आहे, दिसतंय ना?
ओ, अ, तुझ्या घरी लावू?
बाबा काय विचारणं झालं का हे आता?
हां हां, Okay okay. <laughs> Hi Jui,
Hi grandpa.
कसा चाललंय व्हायोलिनचा क्लास?
फॅन्टॅस्टिक. तुम्हाला वाजवून दाखवू?
हो हो, दाखव ना.
वन मिनिट दाखवते.
अगं, हळूहळू धावू नको. अ, a, a, सुंदर आहे.
Okay grandpa, I call you later. I am getting late. Bye.
जन्म आटोपलाय खरं तर, जगण्याची प्रोसेस मात्र संपलेली नाही. तू होतीस तोवर जिवंत होतं सारं. आता फक्त जगण्याचे उपचार उरलेत. जन्मापेक्षा लांब लचक पसरल्यात या जगण्याच्या वाटा. चालतोय मी, चालतोय. तक्रार नाही करत आहे हां सीमा, फक्त मनातलं बोलतोय. हिरवे हिरवे गार गालीचे, हरित तृणांच्या मखमालीचे, त्या सुंदर मखमालीवरती फुलराणी ती खेळत होती.
Who? Who is she?
उ, ओ, हम्म.
दादा, दादा झोपलात का दादा?
काय झालं? दार उघडत नाहीये?
हा, ते आतून लावून घेतलंय. सातला उठतात.
हो ना, सातलाच उठतात.
हा, अकरा वाजत आले.
अकरा वाजत आले.
दादा, ते दार उघडत नाही. दादा, दार उघडत नाहीत, अकरा वाजले. दादा,
झोपलेत का काय? लवकर उठतात.
काय कळत नाही हो. दादा,
हां तुकाराम, मी आले.
सकाळी खाली पाहिलं का कोणी त्यांना? दादा, अहो, लावतोय मी फोन, ते उचलत नाहीत. रिंग वाजते कधीची. अहो, त्यांचा फोन लागत नाही.
एक सेकंद. काय झालंय तुकाराम?
ते दादा सात वाजता उठतात, मी मगापासून अकरा वाजले, आता ते आतून दार लावलंय.
खेळ दुसरीकडनं कुठे आत जायला स्कोप आहे काही?
सहाव्या मजल्यावर आहे हे घर, मागच्या बाजूला आहे सगळं, काय नाही.
म्हणजे फायर ब्रिगेडला बोलवायला लागेल.
बंबू बोलवता का? फोन करा.
फोन करते मी.
दादा, दादा,
दोन दोन मिनटं थांब. हॅलो, फायर ब्रिगेड. हां, मी ट्रेजर पार्क सोसायटीमधनं बोलते. It's an emergency.
दादा.
गेले गेले.
Break the window.
हा, ओके.
हं?
अ? आहेत आहेत, हलतायत.
काय
तुमचं काय आहे?
तुझं काय? उतर खाली.
सीसीटीव्ही बघा. अख्खा गाव गोळा करून ठेवलाय तुम्ही.
कमाल.
हां? काच फोडू नको, मी आहे, मी उघडतो दार.
बर बर.
हां, बापरे.
हे बघा दादा, दार उघडा, दार उघडा, बघू नका. काय झालं होतं?
हां, नाही नाही, मला जरा झोप लागली होती. Sorry sorry,
काय Sweetheart?
जरा डोळा लागला होता.
डोळा लागला होता. बरं आहे ना, काय झालं नाही ना?
नाही, काय नाही, काय नाही, त्यांना त्रास पडला.
हा काय नाही बघा.
हो हो.